गणपती बाप्पा मोरया. जीजू, लोफर आणि ऑफरमध्ये काय फरक असतो?
हे बघा मेहुणीबाई, जर तुम्ही मला तुमच्यावर प्रेम करायला सांगाल तर ती ऑफर असेल आणि मी म्हटलं तर तुम्ही मला लोफर म्हणाल. मुली परक्याचं धन असतात तर मुलं कोण असतात?
जीजू, ते एक नंबरचे चोर बदमाश असतात. त्यांची नजर नेहमी परक्या धनावर असते. ताई, तू जीजूंना एजी का गं म्हणते? अगं बाई, मला मॅनर्स आहेत. सगळ्यांसमोर अरे गाढवा म्हणू शकत नाही ना, म्हणून एजी म्हणते. जीजू, काय करत आहात?
काही नाही, माशा मारतोय.
किती मारल्या?
4 मेल, 3 फिमेल, एकंदर 7.
तुम्हाला कसं कळलं इतक्या मेल आहेत आणि इतक्या फिमेल?
4 दारूच्या बाटलीला चिकटलेल्या होत्या आणि 3 फोनला.